व्हिडिओ नंबर दोनशे शहाऐंशी. चला तर बघूया काय आजचा विषय आणि समजून घ्या. मित्रांनो, विषय आजचा असा आहे, मुलांचा त्रास कमी मुलाचा त्रास कमी करण्यासाठी पित्याने शोधले व्हिक्स व्हॅपोरब. काय प्रकार आहे बघूया. पूर्वी कधी एखाद्या मुलाला सर्दी होत असे व त्याच्यापासून इतर मुलांना त्याचा संसर्ग होत असे. ही नेहमीचीच समस्या होती. कधी कधी सर्व मुले सर्दीने त्रस्त होत, मात्र त्या दिवशी मुलं उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या गरम दिव्याच्या त्रासामुळे मोठमोठ्याने रडू लागले लागत असत. आता सर्दीला कोणीही घाबरत नाही. एक काळ असा होता जेव्हा सर्दीचा कहर होत होता. तसे पाहता सर्दीला पण कारणे कारणे होती. सर्वात मोठे कारण होते सर्दी बराच काळ राहिल्या राहिल्यास डोक्यात ताण निर्माण होतो, नाक बंद होते, फुफ्फुसाला हवा ओढण्यास अडथळा येतो, सर्व शरीरात सौम्य वेदना होतात. प्रौढ व्यक्ती हा त्रास सहन करू शकते, मात्र लहान मुले सर्दीमुळे रडू लागतात. पुढे बघूया मित्रांनो, सर्दी हळूहळू कमी होते. उन्हात बसा, सर्दीपासून बचाव करा, काढा प्या. मात्र हिवाळ्याच्या दिवसामध्ये काय करावे? जेव्हा ऊन पडलेले असते, विकसित देशामध्ये एक उपाय केला जात होता. जास्त शक्तीचा खास मलम लावून जळणाऱ्या दिव्याजवळ बसवले जात होते. त्या दिवशी एक मूल खूपच कसरत करून दिव्याजवळ बसले होते. वारंवार उठून पळत होते. दिव्याच्या उष्णमुळे त्या उष्णतेमुळे त्याची नाजूक त्वचा जळू लागली होती. तो रडत होता. त्याचे वडील पण दुःखी होते. मात्र कसेतरी मुलाला समजावून दिव्याजवळ बसवत होते. पूर्वी कधी एखाद्या मुलाला सर्दी होत असे तेव्हा त्याच्यापासून इतर मुलांना त्याचा संसर्ग होत असे. ही नेहमीचीच समस्या होती. कधी कधी सर्व मुले सर्दीने त्रस्त होत, मात्र त्या दिवशी मुलगा उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या गरम दिव्याने जास्त त्रस्त होऊन रडायला लागला होता. त्या दिवशी तर हद्दच झाली होती. मुलाची सर्दी आणि उपचार वडिलांसाठी संकट झाले होते. ते विचार करण्यास मजबूर झाले होते, मुलाला गरम दिव्याचा आधार घ्यावा लागणार नाही असा एखादा उपाय आहे का?
तो अस्वस्थ पिता त्या दिवशी एक नवीन औषध तयार करण्याविषयी विचार करू लागला. एक असे औषध जे त्रास वाढणार नाही, जे मुलांना रडायला लावणार नाही आणि जे पालकांनाही दिलासा देईल. सर्दी झाल्यास केल्या जाणाऱ्या सर्व उपायाचा शोध घेतला आणि असे औषध सापडले ज्याच्या प्रभावाने सर्दीपासून सुटका मिळेल. दिनदर्शिकेवर अठराशे चौऱ्याण्णव हे साल सुरू होते. त्यांनी औषध निर्मितीसाठी दिवस रात्र एक केला. संशोधनासाठी काही काळ लागला. अखेर पेट्रोलियम जेली, पुदिना, कापूर आणि निलगिरी तेल एकत्र करून त्यांनी एक मलम तयार केला. प्रौढ आणि मुलांवर प्रयोग केला आणि त्यात त्यांना यश मिळाले. नाक आणि गळा आणि छातीवर लावताच शरीराच्या नैसर्गिक उष्णतेने त्या मलमाचा संचार होऊ लागला. औषधीय वायू नाकातून फुफ्फुसापर्यंत जाते आणि सर्दीमुळे येणारी अडचण तात्काळ कमी होऊ लागली. Very good. आता गरम दिव्याजवळ बसण्याची आवश्यकता नव्हती. थोडा मलम लावला तरी मुलांना आराम मिळत होता. ते औषध बाजारात आले व त्याचे नाव ठेवले गेले विक्स. जेव्हा जगभर स्पॅनिश ताप फैलावला होता तेव्हा त्याची विक्री नऊ लाख डॉलरने वाढून जवळपास तीस लाख पाऊंडपर्यंत पोहोचली. आज विक्स बनवणाऱ्या कंपन्या फक्त भारतात कित्येक वर्षी आठ अब्जापेक्षा अधिक व्यवसाय करतात. आज हे औषध घरोघरी आढळते. आज संपूर्ण जग लॅन्सफर्ड रिचर्ड्सचे रिचर्ड्सचे आभारी आहे. या प्रभावी आणि स्वस्त स्वस्त मलमाची विक्री खूपच वेगाने वाढली. त्याची निर्मिती करणाऱ्या लॅन्सफर्ड रिचर्ड्सला लोक ओळखू लागले. मोठमोठ्या वैज्ञानिकांनी मान्य केले की एक संशोधन उद्यमी रिचर्ड्सने येणाऱ्या भविष्यकाळासाठी एक अशा औषधाची चमत्काराची निर्मिती केली होती ज्याची तुलना कोणत्याही इतर औषधाशी केली जाऊ शकत नाही. एक असा उपचार ज्यात कोणतीही जोखीम नाही. खरेदी करण्यासाठी ना डॉक्टरांची चिठ्ठी हवी ना दुर्गंधीचा धोका असतो. लोकांना या औषधाचा एवढा विश्वास वाढला की एक वेळ त्याचा वापर अनेक आजारावर होऊ लागला.
नाक गळणे किंवा नाक बंद बंदमध्ये विक्स मार लावल्यास, मार लागल्यावर, शरीर किंवा डोकेदुखीवर विक्स, जखमेवर विक्स किंवा त्वचा कोरडी पडल्यास विक्स डासापासून बचावासाठीही वापरले जाते. त्याची विक्री इतकी वाढली की नवीन शतक येण्यात येणार शतक येणाऱ्या येता येता लेन्सफर्ड रिचर्डसन अठराशे चोपन्न ते अठराशे एकोणीसमध्ये श्रीमंतांमध्ये समाविष्ट झाले. इतर उत्पादने सोडून ते केवळ विक्स निर्मिती करू लागले व त्या औषधाचे नाव विक्स वेपोरब असे ठेवण्यात आले. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.